नमस्कार इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला तुमच्या पुस्तकातील सहावा पाठ Pehelgaam हा शिकायचा आहे. मुलांनो, आपल्या भारतामध्ये अनेक पर्यटन स्थळं आहेत आणि त्यापैकीच एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ म्हणजे काश्मीर. तर या काश्मीरमध्ये अनेक छोटी छोटी गावं आहेत आणि ही गावं पाहायला भारतातील आणि विदेशातील अनेक लोक जात असतात. तर त्यातीलच एक पर्यटन स्थळ म्हणजे Pehelgaam. सौ NandaMadkaikar यांनी पेहेलगामला भेट दिली तेव्हा त्यांना हे Pehelgaam कसं वाटलं, त्याचप्रमाणे पेहेलगामला त्यांना माणसे कशी भेटली, या सगळ्याचं वर्णन त्यांनी ह्या Pehelgaam पाठामध्ये केलेलं आहे, ते आपण पाहूया. परिचय. सौ नंदा प्रेमानंद मडकईकर गोमंतकाच्या मुक्तीनंतरच्या कालखंडातील एक नवोदित लेखिका आहेत. 1981 पासून सतत लेखन करणाऱ्या या लेखिकेने प्रवास वर्णन मोठ्या प्रभावीपणे केले आहे. माझा उत्तरेचा प्रवास, सफारी पश्चिमेची, भ्रमंती दक्षिणेची ही त्यांची प्रवास वर्णनपर पुस्तके प्रकाशित. प्रस्तुत पाठात पेहेलगामच्या प्रवासात भेटलेल्या मुलीचे मोजक्या शब्दात वर्णन करताना लेखिकेने स्थलवर्णन तसेच सृष्टी सौंदर्याचे वर्णन प्रभावी भाषेत केले आहे. तर माझा उत्तरेचा प्रवास या पुस्तकातनं हा पाठ घेतलेला आहे आणि लेखिकेने त्या पेहेलगामचं स्थलवर्णन अगदी योग्य शब्दामध्ये या पाठामध्ये केलेलं आहे. पाठ पाहूया आपण. लीडर नदीवरचा पूल पार करीत आमची गाडी पेहेलगामच्या बस अड्ड्यावर येऊन थांबली. दुपारच्या वेळीसुद्धा थंडगार वारे अंगाला झोंबत होते. निसर्ग सौंदर्यानं विनटलेलं हे अत्यंत सुंदर गाव. दुकानांची रांगच रांग. समोर देहभान विसरायला लावणारी लीडर नदी, त्यावरचा देखणा पूल, पायथ्यापासून वर वर चढत जाणारी हिरवीगार वनराजी, अगदी हाकेच्याच अंतरावर हिमाच्छादित पर्वत, सारं कसं चित्रात रेखाटल्याप्रमाणे दिसत होतं. मुलांनो, विनटलेलं म्हणजे सजलेलं, निसर्ग सौंदर्यानं असं सजलेलं हे Pehelgaam गाव. हिमाच्छादित म्हणजे काय, तर बर्फाने आच्छादलेले, बर्फाने झाकलेले असे पर्वत हे पेहेलगामच्या चारही बाजूंना होते आणि चित्राप्रमाणे हे गाव लेखिकेला दिसलं. 7900 फूट उंचीवर असलेलं हे Pehelgaam, इथं निसर्ग नित्य फुलतो, उमलतो, जीव भारून टाकतो. पहल म्हणजे मेंढपाळ, मेंढपाळांचं हे गाव म्हणूनच पहलगाम. उत्साहित करणारी गुलाबी थंडी, गोल गोल दगडगोट्यांना ठेचकाळत व नाचत जाणाऱ्या लीडरचा जलप्रवाह, मखमली हिरवळीनं व्यापलेली अस्ताव्यस्त कुरणं, आकाशाला भिडणारी बर्फाच्छादित पर्वत शिखरं, चार हिरव्यागार डोंगरांच्या दरीतून वाहणारी लीडर, ह्या नदीला समांतर दिशेने जाणारा असा एकुलता एक रस्ता, एखाद्या पाचूच्या कोंदणातलं रत्नच.
तर समुद्रसपाटीपासून हे गाव जवळजवळ 7900 फूट उंचीवरती वसलेलं आहे. आणि इथं आहे काय, तर चारही बाजूला बर्फाच्छादित अशी पर्वत शिखरं आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी अस्ताव्यस्त पसरलेली, जिकडे तिकडे बघावं तिथे पसरलेली हिरवी कुरणं आहेत. आणि लीडर नावाची एक छोटी नदी आहे आणि त्या लीडर नदीला समांतर म्हणजे त्या नदीला पॅरेलल असा जाणारा एक रस्ता आहे. त्यामुळे चारी बाजूला बर्फाच्छादित पर्वत आणि मध्ये हे हिरवंगार गाव, त्यामुळे एखाद्या पाचूच्या कुंदणातलं रत्नच आहे असं लेखिकेला वाटलं. लॉजवर वॉच घेऊन लगेच आम्ही भटकायला बाहेर पडलो. समोरच्या रस्त्यालगत बऱ्याच काश्मीरी मुली बदाम, अक्रोड विकायला घेऊन बसल्या होत्या. गोऱ्यापान सफरचंदी रंगाच्या त्यांच्या खास काश्मीरी पोशाखात त्या उठून दिसत होत्या. आम्हाला पाहताच सर्वांनी एकच गिल्ला केला. दूरवर एक छोटीशी मुलगी मात्र स्तब्ध बसली होती. गोऱ्या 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 गालांची, लाल सुटूक ओठांची. आम्हाला पाहताच ती खुदकन हसली. डाळिंब फुटलेल्या ओठातून हिरकण्या चमकल्या. मेमसाहब, बदाम सिर्फ 2 किलो है. मला ती छोकरी पाहताच आवडली. काश्मीरी वेशात ती एखाद्या परीसारखी दिसत होती. डोक्यावरच्या निळ्या टोपीतनं तिचे पिंगट कुंतल कपाळावर रुळत होते. विशाल निळ्या डोळ्यांच्या पापण्या भिरभिरत होत्या. अपेक्षेने ती माझ्याकडे पाहत होती. मीही हसले आणि तिला म्हणाले. तर लेखिकेला ज्या काश्मीरी मुली दिसल्या, ज्या बदाम, अक्रोड वगैरे विकायला घेऊन बसल्या होत्या, त्या मुलींनी लेखिका व तिच्या कुटुंबियांना पाहताच एकच गिल्ला केला, गडबड केली. एक मुलगी मात्र स्तब्ध म्हणजे शांत बसली होती आणि लेखिकेला ती छोकरी किंवा ती मुलगी फारच आवडली. तिच्या निळ्या टोपीतून तिचे पिंगट कुंतल म्हणजे पिंगट केस दिसत होते आणि मोठ्या अपेक्षेने ती लेखिकेकडे पाहत होती की ती लेखिका तिच्याकडचे बदाम घेईल काय म्हणून. लेखिका तिला काय म्हणाली ते पाहूया आपण. एक शर्त है. कहिए मेम साहब. हम घूमने चले हैं, तुम्हें हमारी साथ करनी होगी, मंजूर? जी मेम साहब. आनंदून तिनं टाळ्या वाजवल्या आणि लगबगीनं आपलं बोचकं उचललं. तो क्या तू ऐसे ही खाली पाव पहाड में घुमेगी? तिच्या गोऱ्या गोऱ्या नाजूक पावलांकडे पाहत मी विचारलं. हमें आदत है मेम साहब. तिचं ते बोचकं घेऊन आम्ही लॉजवर आलो. लॉजवरची अशी खोली तिनं प्रथमच पाहिली असावी. ती आश्चर्यानं उद्गारली, कितना अच्छा कमरा है मेम साहब. मी हसले आणि माझे जुने जोड तिला दिले. ते पाहून तिला स्वर्ग मिळाल्याचा आनंद झाला. आपले निळेशार डोळे आमच्याकडे रोखत ती चित्कारली, शुक्रिया.
बहुत बहुत शुक्रिया मेमसाब. तर लेखिकेने तिला आपल्यासोबत Pehelgaam पाहायला बोलवलं तरच तुझे बदाम आम्ही विकत घेतो असं सांगितलं. तिने ते कबूल केलं. लेखिकेसोबत ती तिच्या लॉजवरच्या खोलीवरती आली. लेखिकेने तिला आपले जुने जोड दिले आणि त्यामुळे ती अतिशय खुश झाली, आनंदित झाली आणि बहुत बहुत शुक्रिया असं लेखिकेला म्हणाली. लीडर नदीचा पूल ओलांडून व्याघ्र पर्वतात असलेल्या एका छोट्या पुरातन मंदिरात आलो. मामलेश्वर मंदिर. आत श्री शंकराची छोटी मूर्ती होती. बाहेर पहाऱ्याला नंदी होताच. हिरव्यागार वृक्षांनी मंदिरावर दाट छाया धरली होती. शांत वातावरणात घंटेचा निनाद दूरवर ऐकू येत होता. दारातच एक जिवंत झरा झुळझुळत होता. आत जाऊन देवाला नमस्कार केला. ह्या वातावरणात हात जोडताच समाधी लागली. पूर्वी इथं राजे आपला शिकारीचा शौक पुरा करण्यासाठी येत. आता इथं वाघ राहिले नाहीत. व्याघ्र पर्वत हे नाव राहिलं आहे. तर त्या पेहलगामच्या लीडर नदीच्या पलीकडे व्याघ्र पर्वत आहे. त्याला व्याघ्र पर्वत नाव का पडलं की तिकडे खूप वाघ असायचे आणि या वाघांची शिकार करायला राजे महाराजे पूर्वी तिथे यायचे, म्हणून नाव पडलं व्याघ्र पर्वत. तर त्या व्याघ्र पर्वतामध्ये एक पुरातन असं मामलेश्वर मंदिर आहे शंकराचं आणि ते त्यांनी पाहिलं. आणि त्या ठिकाणी त्या शांत वातावरणामध्ये घंटेचा निनाद म्हणजे घंटेचा आवाज सर्वत्र ऐकायला येत होता. त्याचप्रमाणे शौक म्हणजे छंद. साऱ्या पहाडभर आम्ही त्या निसर्गकन्येच्या सहवासात मनसोक्त भटकलो. साऱ्या वाटेत ती निरागसपणे बडबडत होती. चिनार वृक्ष प्रत्येक मोसमात रंग कसे बदलतात ते सांगत होती. भेटणाऱ्या वेगवेगळ्या पक्ष्यांची नावं सांगत होती. पाईन वृक्षांच्या जाळीदार पानांची माहिती सांगत होती. इथल्या रानगवताचे गुण सांगत होती. तर लेखिका आपल्या कुटुंबियांसोबत आणि त्या काश्मीरी मुलीसोबत Pehelgaam भटकायला गेली. तर ती काश्मीरी मुलगी त्या त्यांच्या भटकंतीमध्ये निरागसपणे निष्पापपणे बडबडत होती आणि चिनार वृक्षांची माहिती सांगत होती. चिनार वृक्ष कसे मोसमामध्ये रंग बदलतात, पाईन वृक्षांची पानं कशी जाळीदार असतात आणि तेथील विविध पक्ष्यांची नावंसुद्धा तिने त्या लेखिकेच्या कुटुंबियांना सांगितली. डोंगर माथ्यावरचा बैसरन नावाच्या एका ओढ्याकाठी आम्ही बसलो. मनाला मोठी प्रसन्नता वाटत होती. बैसरन ह्या नावाचा अर्थच मुळी वाहता झरा. चारी बाजूंनी पर्वतांच्या शिखरांनी वेढलेली हिरव्यागार मखमली गालिचानं आच्छादलेली भूमी, झुळझुळणारा कलकलाट करीत धावणारा निर्मळ निर्झर आणि खाली खळखळ आवाज करीत धावणारी नदी, सभोवती पाईन वृक्षांचं जंगलच जंगल आणि सारखी बडबड करून मन जिंकून घेणारी ही सुंदर ग्रामकन्या.
पश्चिमेच्या झाडापलीकडे तांबूस उधळण होऊ लागली तसे आम्ही उठलो, पटापट पहाड उतरलो आणि त्या बडबड कन्येला निरोप दिला. तर बैसरन हे ठिकाणसुद्धा लेखिकेने त्या मुलीसोबत पाहिलं. बैसरन म्हणजे वाहता झरा हे तेथील भाषेमध्ये. आणि संध्याकाळ झाली आणि तांबूस उधळण व्हायला लागली पश्चिम दिशेला, तसं ही सर्व मंडळी उठली आणि त्यांनी त्या बडबड कन्येला सुद्धा निरोप दिला. रात्रो लॉजवर थंडीचा कडाका मात्र जबरदस्त जाणवला. लॉजसमोरच्या दुकानांच्या मोकळ्या जागेत शेकोटी पेटवून अनेक ग्रामवासी आपापले साज घेऊन तल्लीनतेनं गीत म्हणत होते आणि त्या सुरावटीचं कंपन त्या अतिशय शांत वातावरणात हृदयात कुठंतरी खोल खोल जाऊन रुजत होतं आणि सुरात भिजलेली बोचरी थंडी अंगाला लपेटून जात होती. मी ते गोड पण विलक्षण विराण सूर कानी साठवीत होते. केव्हा ह्या सुरलयीत झोपेनं घेरलं तेच कळलं नाही. लेखिका संध्याकाळी रात्रीच्या वेळेला जेव्हा लॉजच्या खिडकीमध्ये उभी होती तेव्हा तिचे कुटुंबीय झोपले होते आणि तिने पाहिलं की समोर जी दुकानांची रांग आहे तेथील अनेक दुकानदार आणि तेथे काम करणारी माणसं यांनी एक शेकोटी पेटवलेली आहे आणि त्याच्या भोवती ते सगळे बसलेले आहेत. त्यांच्या हातामध्ये विविध साज आहेत. साज म्हणजे त्यांची वेगवेगळ्या प्रकारची ग्रामीण भागातली वाद्य, ती वाद्य घेऊन ते तेथील लोकगीतं म्हणत आहेत आणि ते विराण उदास असे सूर कानी साठवीत लेखिका केव्हा झोपली हे तिला देखील कळलं नाही. पक्ष्यांच्या मंजूळ कलरवानं आपोआपच जाग आली. शाल तशीच घट्ट पांघरून मी खिडकीजवळ आले आणि एक अविस्मरणीय दृश्य नजरेसमोर फुलत गेलं. समोरच्या भल्या थोरल्या पहाडांमागे नुकतंच कुठं तांबडं फुटत होतं. त्या पार्श्वभूमीवर तो प्रचंड पहाड श्री शंकराच्या भव्य मूर्तीसारखा भासत होता. सारं Pehelgaam दाट धुक्यात लपेटून गेलं होतं. तर सकाळी जेव्हा लेखिका उठली तेव्हा तिला जागच आली ती पक्ष्यांच्या मंजूळ कलरवानं, मंजूळ आवाजानं, आणि तिला समोर जो पर्वत शिखर जे दिसलं ते शंकराच्या भव्य मूर्तीसारखं वाटलं आणि त्यावेळेला सारं Pehelgaam दाट धुक्यात लपेटून गेलं होतं. खरंच काश्मीर खोऱ्याची सारी सुषमा पाहायला दोन पाय अपुरे पडतात. पेहलगामपासून 13 किलोमीटर म्हणजे चंदनवाडीपर्यंत घोड्यावरून रपेट केली. रस्ता चांगला होता. सोबतीला बरोबर लीडरही होतीच. इथूनच पुढं अमरनाथच्या यात्रेला जावं लागतं. चंदनवाडीहून पहाडातून येणारे दुधाळ पाणी वेगाने खाली लीडरमध्ये एकरूप होत होतं. निसर्गानं कुठं काहीही हातचं राखून ठेवलं नव्हतं. Pehelgaam तसं एक दिवसात पाहून समाधान होण्यासारखं नव्हतंच, तरीही पुढचा सारा कार्यक्रम आम्हाला खेचीत होता. त्यानंतर त्यांनी पेहलगामपासून 13 किलोमीटरवरचं चंदनवाडी हा भागसुद्धा पाहिला. तेथून अमरनाथची यात्रेला जायला मिळतं. तर काश्मीर खोऱ्याची सारी सुषमा म्हणजे सारी शोभा पाहायला दोन पाय अपुरे पडतात असं लेखिका सांगते आहे. समाधान होण्यासारखं नव्हतंच, पण तरीसुद्धा त्यांचा पुढचा कार्यक्रम ठरलेला असल्याकारणाने त्यांना शेवटी तेथून निघणं भागच होतं. थोडी विश्रांती घेऊन श्रीनगरला परतायला बस अड्ड्यावर आलो. तो कालची ती सुंदर ग्रामकन्या आमची वाट पाहत तिथंच उभी होती. आपल्या विशाल निळ्या डोळ्यांवाटे खूपसं काही सांगत होती. आपल्या हातातला सुवासिक फुलांचा गुलदस्ता माझ्याकडे देत ती म्हणाली, मेरी तरफ से यह छोटासा तोहफा मेमसाब. मी अगदी भारावून गेले. क्षणभर मन हेलावलं. चटकन पर्समध्ये हात घालून लागतील ते पैसे काढून तिच्या नाजूक गोऱ्या गोऱ्या हातात कोंबले. बस हलली आणि तिच्या डोळ्यात तरळलेले दोन अश्रू खाली गालावरून घरंगळताना मला दिसले. बसमध्ये कितीदा तरी मी पुन्हा पुन्हा तो तोहफा हुंगत होते. तर बस अड्डा, बस स्टँड, आणि ती काश्मीरी मुलगी एक फुलांचा गुलदस्ता, सुवासिक फुलांचा गुलदस्ता घेऊन म्हणजे फुलांचा गुच्छ घेऊन लेखिकेला भेट द्यायला आली आणि तिने दिलेली भेट पाहून लेखिका अगदी भारावून गेली आणि तिचं मनसुद्धा हेलावलं. आणि ती जेव्हा बस निघाली तेव्हा त्या मुलीच्या डोळ्यातनं अश्रू आले आणि ते लेखिकेने पाहिलं. बसमध्ये अनेक वेळा तिने तो तोहफा, ते फुलांचा गुच्छ हुंगला, म्हणजे त्याचा वास घेतला. अशा प्रकारे लेखिकेला भारावून टाकणारे क्षण देणारा असा हा Pehelgaam गाव. तर लेखिकेने हा गाव पाहिलेला आहे आणि त्याचं रोचक शब्दामध्ये वर्णन आमच्यासोबत केलेलं आहे. मी आशा करतो की तुम्हाला हा पाठ समजलेला असेलच. हे या पाठाचे शब्द आहेत जे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. धन्यवाद.